तिथं तिथं समोर चालू करून टाका.
अरे तिथे माईकवरच ठेव ना.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय,
ए, माईकवरच ठेव ना, बोटवर ठेव ना.
गेले ना सर्व सर, काय टेन्शन घेता?
कैलासवासी गणेशजी बेदरे साहेब,
किती ऑडिओ ते ठेवताय.
आमच्या
आला ना?
आपल्या नारायणगडाचे आणि धाकटी पंढरी समजले जाणारे नारायणगडाचे मठाधिपती प्रेममूर्ती आमचे सर्वांचे गुरु शिवाजी महाराजजी, या कृषी प्रदर्शनाचे आयोजक महेश भाऊ बेदरे आणि व्यासपीठावरचेच म्हणतो आता सगळेजण काय है ना, व्यासपीठावर जमलेले सगळ्या बांधवांना मानाचा लई टाळ्या वाजल्या असत्या ते ना.
मला का नाही आला?
जर ऋषिकेश भैया इथं असते तर आणखीन जास्तीचा जल्लोष राहिला असता. मी जाहीरपणा नाही सांगितलं, काही वेळेस असतील अडचणी, काही शब्द उच्चारण्याबाबत काळजी करायची गरज नाही. निष्पापांवरती अन्याय केला गेला पण न्याय मंदिरांना न्याय केला, त्यामुळे आपण सगळे सोबत आहेत. आणखीन थोड्या अडचणी असल्यामुळे लई सखोल नाही बोलत आता, चांगलं मोकळं होऊन द्या त्यांना, मग धनाधन बोलत. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक साधनं मिळायला लागले, जे आम्ही शेती करत होतो त्यावेळेस नव्हते. आम्ही सुद्धा शेती केली बाबाजी. आता अत्याधुनिक साधनं यायला लागले, ते आता खूप बघितलेत. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांनी नको वाजवू बाबा शिट्टी आहे मग ताळमेळ हुकतो बरं का.
या माध्यमातून शेतीला आधुनिक साधनाची जोड देणं गरजेचं आहे आणि ते काम आपल्या बीड जिल्ह्याचा एक हिरा महेश भाऊ नवीन नवीन अवजारे, नवीन नवीन व्हरायट्या आपल्यासमोर आणून शेतकऱ्यांच्या मनात आणि मनावर परिवर्तन करतायत की शेतीचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आपण सगळ्यांना त्यांच्या या कृती कृषी प्रदर्शनाला इथं जातीपातीचा काय संबंध नाही आणि तो जातीपातीचा विषय मी व्यासपीठावर आज काढणार बी नाही. हे शेतकरी आहे, हे शेतकरी आपण सगळे कुणबी आहेत. हा कुणबीचं आरक्षण मागतो तेवढं खरं आहे, पण इथं जातीचा संबंध नाही आहे. संबंध शेतकरी या राज्यातला सुखी झाला पाहिजे. या कृषी प्रदर्शनामधून आपल्याला काहीतरी घेऊन जाता आलं पाहिजे. आपण आपल्या शेतीत आधुनिक शेतीप्रमाणे बदल केला पाहिजे आणि आपली प्रगती झाली पाहिजे. यासाठी कृती कृषी प्रदर्शन गर्दी जमवून बघण्यासाठी नाही, गेलो होतो बघायला म्हणून नाही, त्यातून आपल्याला काहीतरी न्यावं लागणार आहे. पिढ्या ना पिढ्या आपल्या शेतीवर झुंजल्या, उत्पन्न वाढत नाहीये. उत्पन्न जर वाढलं तर त्या पिकाला भाव मिळत नाही. शेतकरी बापांनो, दोन कामं तुम्हाला करावे लागणार आहे पुढच्या काळात. रात्रंदिवस शेतीत राबत असताना पीक तुम्ही मनासारखं काढता आणि एक स्वप्न स्वप्न रंगविता की माझी आता प्रगती जगाप्रमाणे झाली पाहिजे. ते एक स्वप्न तुम्ही पूर्ण करताय, कष्ट तुमच्या हातात येत म्हणून तुम्ही रात्रंदिवस करताय आणि पिकं सुद्धा जोमाने आणताय. दुसरी एक गोष्ट तुमच्या हातात नाही, ती मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला तितकंच राबावं लागणार आहे. ते म्हणजे तुमच्या शेतीच्या पिकाला तुमच्या मनाप्रमाणे दाम मिळालाच पाहिजे. दोन्ही बाजूंना तुम्ही जर ताकदीनं लढले, एकीकडून शेतीत कष्ट करायचे आणि तितक्याच ताकदीनं पिकाला भाव मिळण्यासाठी ताकदीनं उभं राहायचं. शेतकऱ्यांच्याही ताकदीला कोणीच ताकद लावू शकत नाही, इतकी शक्ती या राज्यात शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आहे. पुढं सुद्धा जमलं तर मी याच्यातच येतो, जमलं तर म्हणलो बरं का, नाही लागायचं माया मागं लगेच. कारण शेतकऱ्यांचा कणा मोडू द्यायचा नाही, शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या नाही पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. शेतकरी म्हणजे आपला मायबापान, आपण शेतकऱ्याचे पोर आहेत, आपण ताकदीनं शेतकरी प्रगत झाला पाहिजे यासाठी लढलं पाहिजे. नसता व्हायची ब्रेकिंग न्यूज पुढचं लगेच ही शेती घेणार आहे म्हणून. आधी हे मिळाल्याशिवाय माझ्या डोक्यात काहीच नाही. आधी आरक्षण आणि हे मिळाल्याशिवाय मी काय सोडित नाही भाऊ त्यांना, दणकात लावलेला आहे मी. आता दोन चार दिवसात तो बी प्रश्न मार्गी निघणार आहे, तो बी राहत नाही. परंतु या व्यासपीठावर ते विषय काढणार नाही. शेतकरी सगळ्या जाती धर्माचा आहे आणि आम्हाला मात्र तेवढं कळतं कुठं कोणता विषय काढायचा आणि कुठं नाही काढायचा. इथं सगळ्या जाती धर्माच्या शेतकरीत मायबापावर तुम्हाला विनंती, जरी पिकात थोडंफार मागं पुढं झालं तर आत्महत्या करू नका. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, आत्महत्या कोणी करू नका. आपण लढून आपल्या पिकाला भाव घेऊ.
आपल्याला पाहिजे तो दाम मिळू. आपण दोघंही लढायची तयारी ठेवू आणि आपला शेतकरी कसा प्रगत होईल, त्याच्या पिकाला भाव कसा मिळेल यासाठीही काम करू. आणि शेती मात्र कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आधुनिक प्रगत करायचं काम करा. जे जे इथं आता त्यांनी ज्या ज्या स्टॉल लावले त्याचा पूर्ण माहिती घेणं खूप गरजेचं आहे. जसं मी आरक्षणातली पूर्ण माहिती घेतली आणि लढायला लागलो, तसं ते ज्या वस्तू आहेत त्याच्यापासून आपला किती प्रगती होणार आहे, किती उत्पन्नात वाढ होणार आहे, त्याच्यापासून आपला खर्च किती वाचणार आहे, याचा सारासार सगळा विचार करा. मला याच्यातलं लय माहीत नसल्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही, पण गेवराईकरांच्या शब्द शब्द दिला होता मी येणार आणि मी शब्द मोडला नाही, कारण माझ्या मायबाप शेतकऱ्यांचा हा कार्यक्रम होता. त्यामुळं दोन कामं मात्र करा. शेती कसत असताना पिकं जोमाने आणताय, परंतु त्याला भाव मिळण्यासाठी स्वतःच्याच न्यायासाठी लढायचं पण शिका. तुमच्यासाठीच भावही मिळेल, तुमच्यात प्रगती होईल. आणि कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून जे आधुनिक ज्या अवजारे आहेत त्याचा उपयोग करायचा सुद्धा जास्तीचा प्रयत्न करा. आणि महेश भाऊला महाराष्ट्राच्या वतीनं खरोखर मनापासून धन्यवाद देतो की आपण हे छोटंसं बीज अगोदर रोवलं होतं मामांनी, ते तुम्ही अविरतपणे तो विचार पुढं चालवला आहे. असंच चालत ठेवा. आम्ही तुमच्या सोबत आहेत आणि तुमच्या पाठीशी सगळा शेतकरी उभा आहे आणि आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहेत. काळजी नसावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. अतिशय उन्नत असा विचार त्यांनी आपल्या मनोगतातून दिलाय. शेतकऱ्यांनी आता लढायला शिकलं पाहिजे, शेतीचं नवतंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे आणि शेतीमातीच्या अतिशय मोलाचा विचार त्यांनी आपल्या सगळ्यांना दिला. यानंतर या शुभारंभ सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेले श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचे महंत बाबांना विनंती, आशीर्वाद पर दोन मिनिट आपण मनोगत व्यक्त करावं. श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचे महंत प्रेममूर्ती हरिभक्त परायण गुरुवर्य शिवाजी बाबा आपल्या सर्वांना आशीर्वादपर मनोगत या निमित्तानं व्यक्त करतील.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. या ठिकाणी मंगलमय वातावरणामध्ये कृषी प्रदर्शन उद्घाटन सोहळा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये पार पडत आहे आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी.